क्रिकेट सामना मग तो कुठलाही असू दे, जिंकल्यानंतर आनंद हा होतोच, परंतु जेव्हा विजय इतका दणदणीत हाती लागतो तेव्हा त्या विजयामध्ये, त्या आनंदामध्ये अजून भरच पडत असते. जोस बटलरनी नाणेफेक जिंकली आणि विकेट इतकं चांगलं होतं Batting ला की त्यांनी विचार केला india ला करायचा तेवढा स्कोअर करू देत, आपण धमाल पाठलाग करूयात. भारतीय टीमनी सुरुवात जबरदस्त केली होती. याच्यामध्ये विचारांचंही वेगळेपण दिसलं, कारण rishabh pant ला Rohit Sharma सोबत सलामीला इंडियन टीमनी पाठवलं. त्या दोघांनी सुरुवातीच्या काळामध्ये झकास Batting केली, मनमोकळी फटकेबाजी केली. एकोणपन्नास रनची सलामी त्यांनी चार ओव्हर व्हायच्या आतच करून दिलेली होती. परंतु जेव्हा पहिली विकेट जाते तेव्हा गोष्टी बदलायला लागतात. बॉलिंग करत होता ग्लीसन, पस्तीस वर्षाचा हा माणूस आहे. जेव्हा पस्तीसाव्या वर्षी, पस्तीस वर्ष पूर्ण व्हायला अक्षरशः त्याला शंभर दिवस राहिलेत, त्याला पदार्पण करायची संधी मिळाली, मानाची इंग्लंडची कॅप मिळाली आणि त्या पोरांनी Rohit Sharma नी दडपण टाकून सुद्धा आपला तोल घालू दिला नाही. त्यांनी पहिल्यांदा Rohit Sharma ला आउट केलं, रिषभ पंतला आउट केलं आणि पाठोपाठ त्यांनी virat kohli ला सुद्धा आउट केलेलं होतं. virat kohli च्या पुढच्या चेंडूवरती rishabh pant आउट झालेला होता. तीन मोठ्या बॅट्समनला त्यांनी आउट केलं होतं, तीन मोठ्या शिकारी केल्या होत्या. भारतीय टीम अचानक अडचणीत सापडलेली होती, कारण not out एकोणपन्नास वरनं पाच आउट एकोणनव्वदचा स्कोअर झालेला होता, जेव्हा सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पंड्या सुद्धा आउट झाले. जेव्हा अडचण येते तेव्हा धावून कोण येतं? सर ravindra jadeja. दिनेश कार्तिक सोबत त्यांनी छोटेखानी भागीदारी केली, पण जी नौका हलायला लागली होती ती त्यांनी नांगर टाकून स्थिर केली. दिनेश कार्तिक अनफॉर्च्युनेटली रनआउट झाला, स्वतःवरतीच नाराज होऊन मैदानाच्या बाहेर गेला. पण Ravindra Jadejaनी शेवटपर्यंत विकेटवरती तळ ठोकला, not out चाळीसच्या पुढच्या धावा केल्या, म्हणूनच भारतीय संघाला एकशे सत्तरचा टप्पा गाठता आला. हा स्कोर पुरेसा आहे असं अजिबात वाटत नव्हतं, कारण विकेट उत्तम होतो, आउटफिल्डवरती बॉल एकदम जोरजोरात निघून जात होता बाउंड्री लाईनच्या पलीकडे. अशा वेळेला विकेट काढणं हाच एक उपाय असतो. पहिल्या चेंडूवरती bhuvneshwar kumarनी अप्रतिम आउटस्विंग टाकून जेसन रॉयची विकेट काढली आणि मनामध्ये आशा पल्लवित झाल्या. bhuvneshwar kumar हा आज विकेट काढल्या, मॅन ऑफ the match झाला म्हणून गुणी बॉलर आहे असं मी कधीच म्हणणार नाही. त्याचा स्विंग बॉलिंगवरती ताबा आहे म्हणून मला त्याचं कौतुक वाटतं. दुखापतीतनं सावरून इंडियन टीमच्या बाहेर गेलेला काही काळ हा bhuvneshwar kumar हा जेव्हा परत आलाय तेव्हा जसं बॅट्समन आक्रमणाचा विचार करतो तसा हा चेहऱ्याने साधा दिसतो, परंतु हा आक्रमक फास्ट बॉलर आहे. याच्याबद्दल तो काय म्हणाला थोडंसं आपण ऐकूया.
भुवी, जैसे बैट्समैन के लिए बोला जाता है कि attack is the best defence, आज बॉलर की हैसियत से क्या सोचते हो, क्योंकि आप भी अटैक ही करते हो विकेट लेने के लिए?
अ, नहीं, बिल्कुल, अगर स्विंग होती है जो मेरी स्ट्रेंथ है तो मैं अटैक करने जाता हूँ। अगर आपने देखा होगा कि बैट्समैन अटैक करते हैं जब फ्लैट विकेट होता है तो वो अपने जो भी शॉट्स होते हैं खेलते हैं, बट इन दोनों मैचेस में बॉल स्विंग हुई तो मेरा जो स्ट्रेंथ है मैं उस पर अटैक करने गया और जब स्विंग होती है और अटैक करते हैं तो विकेट मिलने के ज़्यादा चांसेस हैं, तो दोनों मैचेस में वही हुआ।
और दूसरी बात, जब स्विंग होता है तो दिल काबू में रखना कितना ज़रूरी होता है?
<laughs> बहुत ज़्यादा ज़रूरी होता है, तो मन करता है कि एक बॉल अंदर, एक बॉल बाहर, एक बॉल अंदर, तो वो कंट्रोल करना थोड़ा अ, ज़रूरी होता है अगर एक कंसिस्टेंटली एक लाइन पे डालनी है, बैट्समैन को सेटअप करना है।
Bhuvneshwar Kumar हा तोंडानीपेक्षा बॉलनी जास्त मस्त बोलतो. त्यांनी आज ज्या विकेट काढल्या त्या जेन्युइन स्विंग बॉलरला आनंद आणि कौतुक वाटावा, अभिमान वाटावा अशाच त्याच्या विकेट होत्या. पण मी तर म्हणेन ज्या ज्या बॉलरच्या हातामध्ये बॉल गेला, हर्षल पटेल त्यांनी विकेट काढली, बुमरानी दोन महत्त्वाच्या विकेट काढल्या, त्यांनी जो सुंदर slower off spin type ball टाकून लियाम लिव्हिंगस्टोनची विकेट काढली ती फॅन्टॅस्टिक होती. आणि त्याच्यानंतर युजवेंद्र चहलला मारायच्या प्रयत्नामध्ये सुद्धा दोन फलंदाजांनी आपली विकेट गमावली. युजवेंद्र चहलला हवेतनं मारणं तितकं सोपं नाही आहे, आता फलंदाजांना कळून चुकलं असेल. भारताने इंग्लंडचा डावच एकशे एकवीस धावांमध्ये संपवला. गेला सामना आपण पन्नास रननी जिंकला, हा सामना आपण एकोणपन्नास रननी जिंकला. दोन मोठे विजय, मालिका खिशात. खरोखर ही कौतुकाची गोष्ट आहे. भारतीय टीमचा पुढचा प्रत्येक प्रवास हा वर्ल्ड कपच्या दिशेने जाणार आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण त्याच्याविषयी सतत चर्चा करतोय. प्रश्न आता हा आहे की संघ बांधणीच्या दृष्टीने काय काय गोष्टी करणं गरजेचं आहे. virat kohli ला तीन नंबरला संधी दिली, virat kohli आज सुद्धा अपयशी ठरलेला आहे. विराट कोहलीचं काय करायचं हा मोठा यक्ष प्रश्न आहे, कारण तो पंधरात राहिला तर त्याला खेळवण्या वाचून पर्याय नसतो, कारण तो खूप सिनियर प्लेअर आहे, खूप महान प्लेअर आहे. आत्ताचा त्याचा फॉर्म अत्यंत खराब आहे, पण म्हणून तो महान खेळाडू नाहीये असं मला म्हणता येणार नाही. परंतु त्याला जर का टीममधनं बाहेर काढायचं असलं, दीपक हुडासारख्या प्लेअरला जर समजा जागा द्यायची असली किंवा ऋतुराज गायकवाडला जागा द्यायची असली, सूर्यकुमार यादवला जागा द्यायची असली, श्रेयस अय्यरला जागा द्यायची असली, तर मला वाटतं त्या प्लेयर्सनी सुद्धा जे कोहलीने अगोदरच्या काळामध्ये सातत्य दाखवलं होतं ते सातत्य संधी मिळाल्यानंतर या नवीन बॅट्समनला दाखवायला लागेल, तर विराट कोहलीचं स्थान टी ट्वेंटी क्रिकेटमधलं भारतीय संघाच्या धोक्यात येऊ शकतं. मी म्हणेन फिल्डिंगमध्ये बऱ्यापैकी सुधारणा झाली, काही कॅचेस सुटलेले तुम्हाला वाटतील, पण एस्पेशली लियाम लिव्हिंगस्टोनचा जो हाय कॅच होता तो प्रचंड अवघड कॅच होता जो युजवेंद्र चहलला घेता आला नाही. बाकी कॅचेस, हार्दिक पंड्याचा झेल चांगला होता, पहिला जो Rohit Sharma ने झेल पकडला तोही चांगला होता. माझ्या मते फिल्डिंग, Batting, बॉलिंग तिन्हीमध्ये व्यवस्थित कामगिरी करून भारतीय संघानं दिमाखात हा सामना जिंकलाय, ही समाधानाची गोष्ट आहे. हे झाले माझे विचार. तुमचे विचार काय आहेत? भारतीय संघाच्या बाबतीत काय बदल तुम्हाला करावेसे वाटतात? हे मुद्देसूद मांडा. कोणावरती टीका करायची म्हणून कोणाला चढवायचं, कोणाला खाली पाडायचं ही आपली पद्धत नाही आहे. आपण सगळेजण सी प्लस ब्लड ग्रुपचे लोक आहेत. क्रिकेट पॉझिटिव्हली आपण विचार करतो. त्यामुळे मुद्दे जरूर मांडा. टीका करायची असली तर टीका करा, कौतुक करायचं असलं तर कौतुक करा, मुद्देसूद करा, कारण तुमच्या मतांचा, तुमच्या एकंदर संवादाची मी मनापासून वाट बघत असतो. Sunandan Lele, Edgbaston Cricket Ground, Birmingham. Bye bye.